गप्पा विथ पप्पा.
ह्या तुकाराम महाराजाला तुमच्या असं सोडणार नाही आम्ही, यांची गाढवावरून दिंड काढायची आहे आम्हाला.
अरे बापरे!
तुकाराम महाराज त्यांना काय फरकच नव्हता, तुम्ही कशावरूनही काढा, माझा काय प्रॉब्लेम नाही. कारण सिक्युरिटी कोणाला असते? जो काहीतरी खातो त्याला सिक्युरिटी लागते. तुकाराम महाराजांना सिक्युरिटी कशाला पाहिजे होती? त्यांचं काय खाणं नाही, देणं नाही, घेणं नाही. त्यांनी तो व्यवसाय आधीच बंद केलेला, महाजनकी वगैरे ती बंद केलेली. त्याच्यामुळे त्यांचं काय आता परिस्थिती गरिबीची होती ना,
हं.
आणि आता काय त्यांचा तो प्रॉब्लेम नव्हता का श्रीमंतीचा.
हं.
त्याच्यामुळे बाबा त्यांनी तिथे त्या लोकांनी आणलं शोधून गाढव. आता म्हणाले यांना गावभर मिरवणूक काढायची यांची, गाढवावर वरून गाढवावर बसून दिंड काढायची. आता तो वारकरी होता, त्याला माहित होतं ना, तो जरी पंढरपूरवासी असला तरी हे लोक काय करणार आहे त्याला समजत होतं. तुकाराम महाराजांना काय फरक पडत नव्हता. तुकाराम महाराजांना काय त्याचं वाटलंच नाही ना, तुम्ही कशावर बसवला काय बसवला, ह्या त्यांचा हेतूच नव्हता ना. त्याच्यामुळे त्या लोकांनी आणलं एक गाढव शोधून. आता सकाळी म्हणाले यांना गावभर फिरवायचं याच्यावर बसून, आणि ते चोर बरोबर चौघेजण. तो वारकरी रडतो, बाबा तुम्ही असं करू नका, तुकाराम महाराजांनी काही चोरी केलेली नाही आमच्या घरात, काय ते आले आमच्या घरात का ह्या लोकांमुळे ते आले. तर नाही नाही म्हणाले, त्या लोकांना नाही दोष द्यायचा. तुकाराम महाराज म्हणाले त्या लोकांना नाही दोष द्यायचा, त्यांच्याबरोबर मी माझ्या मर्जीने आलो ना, मला तर त्यांनी का उचलून आणलेलं नाही, मग त्यांच्या मर्जीने आलो, मग त्यांच्यातच सामील आहे ना, त्यांच्यातच सामील आहे मी. असू दे म्हणाला, आता काय हे काय लोक ऐकणार नाही, कारण पूर्ण गाव विरोधात काय, कारण कसं होतं जास्त लोकांना अशी कीर्तन हे आवडायची नव्हती. तरी आता जनजागृती झालेली आहे, पण ह्याच्यापूर्वी तशी जनजागृती नव्हती. लोक म्हणजे अशिक्षित लोक होते, त्याच्यामुळे विचार पण अशिक्षित होते.
हं, बरोबर.
आता अपेक्षा आहे की सुशिक्षित मंडळी आहे, त्यांना कळेल. तर त्यांना गाढवावर बसवलं तुकाराम महाराजांना त्या लोकांनी. तुकाराम महाराज गाढवावर बसले, पण म्हणाले अरे बाबा माझी एक अट आहे. आली तुझी अट म्हणाले, बोल बोल अट बोल, कारण संपूर्ण गाव फिरायला पाहिजे ना. बँजो पार्टी बोलवली, म्हणजे वाजंत्री बोलवले का त्यावेळी ब्रँ बँजो कुठली होती, वाजंत्री मंडळी काय हेच करायचं होतं ना त्यांना, डान्स करायचा यांना सगळं हे लोकांना हे दाखवायचं होतं ना, तुकाराम महाराज काय करतात हे दाखवायचं होतं ना लोकांना, त्या नास्तिक लोकांना. पण परमेश्वर आहे तो, तो आपल्या भक्ताला कधीच अधांतरी सोडणार नाही. ज्याची भक्ती करत होते, आठ पिढ्या ज्या पांडुरंगाची भक्ती करत होते, तो पांडुरंग सोडेल का त्यांना असा उघड्यावर? मग त्याला सुद्धा एक प्रकारची काळजीच होती ना त्यांची. मग त्यांना बसवलं, माझी म्हणाले अट आहे, चला आवलीला जाऊन आणायचं, म्हणजे तुकाराम महाराजांच्या बायकोनं तिला आणायची, कोणाला, आवलीला. आवली हे प्रेमाने नाव घ्यायचं तिचं, म्हणजे तुकाराम महाराजांच्या बायकोचं नाव जिजाबाई होतं, पण ते प्रेमाने आवली म्हणायचे तिला. ते गेले बाबा आवलीला बोलवायला. आवलीला बोलवायला गेल्याबरोबर आवली आली आणि बघते काय तिथे, बघते काय उच्छाद्या लोकांनी मांडलेलं तिथे. आणि आली ती सुरूच केलं आवलीने, आपलं मुखशस्त्र चालू केलं. तर तुकाराम महाराज म्हणाले आवली असं बोलू नको ग, किती मंडळी जमली, किती लोक आहेत तिथे, आपल्या लग्नाला सुद्धा एवढी माणसं नव्हती, आता ह्या निमित्ताने वरात निघते म्हणायचं आपली, या निमित्ताने आपली वरात निघते, आता त्याच्यामुळे आपण आता दोघं पण या गाढवावर बसायचो. आवलीला आणि तुकाराम महाराजांना त्या गाढवावर बसवले. आता म्हणाली एकट्याला नको, दोघां दोघांची पण काढूया. तो परमेश्वर सोडणार नाही कोणाला. तर काय होतं की ते त्यांना बसवतात, कशा कशाच्या माळा करून त्यांच्या गळ्यात घालतात, फुलं नाही वेगवेगळ्या कशाच्या पण घालतात. नास्तिकाची पार्टी खूप मोठी असते.
नास्तिकांची पार्टी कधी लहान नसते, ती मोठी असते खूप. पण खरं आलं की ती थांबत नाही, पण तिचा जोर असतो खूप मोठा. आणि त्यांनी आणलं तिला. तर तुकाराम महाराज म्हणतात, आवले आता बोलू नको काय, माझ्याबरोबर बस, कारण आमच्या लग्नाची वरात नव्हती, वरातीला कोण नव्हतं, असा प्रकार होता. आता त्या निमित्ताने होईना का, ही आता वरात निघते नाही आमची, आनंद लुटायचा. कशा कशाच्या माळा त्यांच्या गळ्यात घातल्या, कारण त्यांना काय विटंबनाच करायची होती त्या नास्तिकांना त्यांची. काय तो वारकरी रडतो बरोबर, अरे चोर म्हणाले झक मारली आणि याच्या बरोबर आलो. ती नवऱ्याचा शब्द मोडायची नाही, पण विठ्ठलाला मानायची नाही, तिचा तिरस्कारच करायची त्या विठ्ठलाला. तिला विठ्ठल विठ्ठलाला तिने काळ्याशिवाय त्या त्या विठ्ठलाचा कधी उल्लेखच केलेला नाही. वारकऱ्याचा पण दबदबा होता, पण या नास्तिकांच्या पुढे ते पण त्या वारकऱ्याच्या सुद्धा विरोधात लोक होती ती. काय वारकऱ्याने ते जे चार चोर होते त्यांना बाहेर नेलं आणि त्या धनाच्या राशीत उभं केलं त्यांना. जे काय लागेल.